असं लाल रंगाचं फूल असतं, बोंड म्हणतो ज्याची आपण चटणी करतो.
हा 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 बरं बघितले, हो हो.
हा, त्याच्यापासनं हे सगळे पदार्थ केलेले आहे. यांनी आपल्याला कॅल्शियम भरपूर असतं आंबाडीमध्ये, व्हिटॅमिन सी भरपूर असतं, आयर्न भरपूर असतं. त्याच्यामुळे आपलं हिमोग्लोबिन वाढतं, कोलेस्ट्रॉल कमी होतं, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं. नमस्कार, मी कीर्ती मंगरुळकर. फुलार्क हा माझा ब्रँड आहे. काही आंबाडीचे प्रॉडक्ट्स आणि मोहफुलाचे लाडू असे आणि काही प्रकारचे लाडू असे मी आणलेले आहे. मोहफुल मी गेले 7-8 वर्ष झाले आंबाडीवर काम करते. याला इंग्लिशमध्ये रोझेल म्हणतात, ते आंध्रामध्ये याला घोंगुरा म्हणतात आणि मराठीत आंबाडी. याचे हा सरबत जसं स्क्वॅश बनवलेला आहे, तुम्ही टेस्ट पण करून बघू शकता. असं रेड कलरचं हे सरबत आहे.
म्हणजे एक्झॅक्टली फुल आहे का हे?
हा, हे असं लाल रंगाचं फूल असतं, बोंड म्हणतो ज्याची आपण चटणी करतो.
हा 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 बरं बघितले, हो हो.
हा, त्याच्यापासनं हे सगळे पदार्थ केलेले आहे. यांनी आपल्याला कॅल्शियम भरपूर असतं आंबाडीमध्ये, व्हिटॅमिन सी भरपूर असतं, आयर्न भरपूर असतं. त्याच्यामुळे आपलं हिमोग्लोबिन वाढतं, कोलेस्ट्रॉल कमी होतं, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं. तर असे बरेचसे हेल्थ बेनिफिट्स आहेत जे आजकाल डायटिशियन याला सुपर फूड म्हणतात.
आणि हा सीझनल फ्रूट आहे ना पण?
सीझनल आहे, पण आम्ही त्याला स्टोअर करून ठेवतो आणि त्यापासून हे पदार्थ करतो. हा जॅम देखील आंबाडीच्या फुलापासून बनवलाय आणि खांडसरी साखर वापरली आहे.
गणपती साखर.
हा, जी ब्राऊन कलरची असते, अनप्रोसेस शुगर.
ओके.
त्यामुळे हे मुलांना देण्यासाठी अगदी सेफ आहे, ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे.
प्राइस रेंज काय आहे जामची?
ही 250ला देते मी.
250.
ऍक्च्युली 549 MRP आहे, पण 500ला 2 हा इंट्रोडक्टरी ऑफर देते मी.
म्हणजे 500 मध्ये अजून एक आणि जाम आणि दोन जाम येतील.
एक 2 जॅम येतील. हा,
आणि हे चहा पण तसेच आहेत का
ह्या चहा पण त्याचाच आहे. याच्यामध्ये लेमन ग्रास, जिंजर, तुलसी आणि आंबाडी असं कॉम्बिनेशन करून एक खूप रिफ्रेशिंग आणि डिटॉक्स ड्रिंक, 100% नॅचरल आहे, डिटॉक्स करतं बॉडीला आहे आणि कुठलीही साखर, प्रिझर्वेटिव्ह काहीही टाकलेलं नाहीये.
याच्यामध्ये? आणि हे जे आहे ते काय आहे?
ही आंबाडीची चटणी आहे. लाल फुलं जे इथे दिसत आहेत ना, ते ओल्या फुलं सध्या आहेत अवेलेबल, म्हणून त्याची चटणी करून आणलेली आहे.
हा हा हा. त्याची प्राइसिंग काय आहे साधारण?
ही 50 रुपीजला आहे.
आणि काय गोड वगैरे असते का?
ही आंबट गोड असते, आंबट गोड असते.
आंबट गोड असते.
आणि हे नाचणीचे लाडू आहेत, तिळाचे लाडू आहेत आणि मोहफुलाचे लाडू आहेत.
शेल्फ लाईफ काय राहील यांची?
याची 6 महिने काही होत नाही याला.
फ्रीजमध्ये, विदाउट फ्रीज?
बाहेर बाहेर.
बाहेर.
सरबतचं तर 9 मंथ्स आहे.
आणि तुम्हाला म्हणजे या गोष्टीसाठी ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर ती?
हे अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर अवेलेबल आहे. आंबाडीचं हे सरबत, जॅम हे सगळं फ्लिपकार्टवर, अमेझॉनवर अवेलेबल आहे.
तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल याच्यासाठी तर कसं करता येईल?
याच्यावर नंबर दिलेला असतो. तुम्ही प्रॉडक्ट घ्याल तेव्हा प्रॉडक्टवर नंबर असतोय, त्याच्यावरून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ओके.